नमस्कार, मी PRAVIN YADAO. PM KISAN योजनेच्या सतराव्या हप्त्याबाबतची ही माहिती आहे. संपूर्ण शेतकऱ्यांनी एकमेकांना शेअर करा. काय माहिती आहे ते जाणून घ्या. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, आमच्या व्हॉट्सअप अकाउंटला तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सतराव्या इन्स्टॉलमेशनबाबत ही बातमी आहे. जर तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील म्हणजे सतराव्या हप्त्याची वाट पाहत असाल तर आनंदी व्हा. सरकार लवकरच दोन हजार रुपयाची रक्कम खात्यावर वर्ग करणार असून त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. सरकारने अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सोळाव्या हप्त्यासाठी शेवटची रक्कम जमा केली होती, ज्यांचा लाभ मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता पुढील हप्ता लवकरच खात्यावर पाठवण्याची तयारी सरकारने केली आहे. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात कोणत्याही दिवशी सत दोन फे दोन रु दोन हजार रुपयाचा हप्ता खात्यावर पाठवला जाऊ शकतो. ही एक भली मोठी भेट असेल अशी चर्चा आहे. या हप्त्याचा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तुम्हीही अल्पभूधारक शेतकरी असाल तर मजा येणारच आहे. हप या हप्त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे कामे करावे ज्यामुळे कोणत्याही प्रकारची समस्या. जर तुमचे नाव पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये समाविष्ट असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ई के वाय सी करावे लागेल. जर काही कारणास्तव तुम्ही ई के वाय सी करणं निष्काळजीपणा करत असाल तर तुम्हाला समस्यांना सामोरे जावे लागेल. जर तुम्ही ई के वाय सी केले नाही तर तुमचे हप्त्याचे पैसे बंद होतील, हा मोठा धक्का असेल. याशिवाय ज्या शेतकऱ्यांची जमीन पडताळणीचे काम केले त्यांचे हप्ते अडकू शकतात. या योजनेशी संबंधित प्रत्येक शेतकऱ्याने हे काम करून घेणे आवश्यक करण्यात आले. यासाठी तुम्ही जवळच्या कृषी कार्यालयाशी किंवा गावप्रमुखाशी संपर्क साधू शकता. ही आहे मित्र हो प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबाबतच्या दोन हजारच्या हप्त्याबाबतची माहिती. ई ई के वाय सी पटकन करा आणि लाभ मिळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी PRAVIN YADAO.